मला त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. मला फक्त माझ्याबद्दल काही असेल म्हणजे माझ्या प्रश्नाची.
लोकसभा निवडणुकीत काही राज्यांमध्ये भाजपला यश मिळालं नसल्यामुळे केंद्रात भाजप स्वबळावर येऊ शकली नाही, असे तर्कवितर्क लावले जात असतानाच भाजपची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भाजपनं महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतलेल्या निर्णयावर हल्लाबोल केलाय. अजित पवार यांना सोबत घेतल्यामुळे राज्यात भाजपचं नुकसान झालं असल्याचे खडेबोल संघाचे मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरमधून सुनावण्यात आले. RSSचे सदस्य रतन शारदा यांनी हा लेख लिहिलाय. महाराष्ट्रातील या खेळीमुळे अनेक वर्ष काँग्रेसी विचारधारेला विरोध करणारा सच्चा भाजप समर्थक दुखावला आहे. भाजप पार्टी विथ डिफरन्स अशी ओळख सांगतो, परंतु भाजपची ओळख पार्टी विदाऊट एनी डिफरन्स अशी झाली आहे, असं म्हणत निशाणा साधलाय. यावर आता ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी ट्विट केलंय. संघाची ढोंगबाजी बघा, महाराष्ट्रात सगळा दोष अजित पवारांवर टाकतायत, पण पहाटेच्या शपथविधीपासून फोडाफोडीपर्यंत सगळे उपद्व्याप करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांबद्दल एक शब्द उच्चारत नाहीत, असं म्हणत निखिल वागळे यांनी RSSवर निशाणा साधलाय. Bureau report, Maharashtra news 24.